खूप छान होतं.
हां
पोट भरलं.
अच्छा, चला. त्याच्याकडे कॅमेरा केला, माझा मोबाईल हिसकून घेतला लगेच.
नको नाही मम्मी, राव नको टाकू राव.
नाही टाकत, नाही टाकत, नाही टाकत, नाही टाकत, नाही टाकणार, नाही टाकणार. तर आम्ही आता निघालो आहे. आता आम्ही जाणार आहे एका ठिकाणी. तर चला बघाया कुठे चाललो. शुभ सकाळ, कशा आहात तुम्ही? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. नमस्कार, नमस्कार कर सर्वांना, नमस्कार. तर सकाळचे वाजले आहे 8 आणि आजचा ब्लॉग मी सुरू करत आहे आणि आजचा व्हिडिओ होणार आहे खूप छान. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला. <laughs> गपचूप व्हिडिओ बनवली.
आता काय करू, मॅगी बनवायची माझ्या भावासाठी.
हा, बघितलं का, भाऊ आलाय जेलमधून, भावासाठी मॅगी बनवते. हा <laughs> खूप जीव याचा मोठ्या भावावर. भावासाठी कढई घासून मॅगी बनवते.
काय बाई, काय बनवून दे आता, काय करते आता?
<laughs> काय करते? तर तुला बोलला का मॅगी बनवून आणवरती मला?
जाऊन दे आता, काय त्याला भूक लागली असेल.
हा काय
आता त्याला भूक लागली असेल त्याला.
त्याला भूक लागली म्हणून तू मॅगी बनवतो भावासाठी.
मग
बघितलं का भावाचं प्रेम? हे प्रेम कधीपर्यंत आहे? बायका येईपर्यंत. <laughs> बायका आल्या का मग काय खरं नाही.
भाऊ आता
तुझा भाऊ असा, तुझा भाऊ तसा. बायका मग कशा असतात माहिती ना?
माहिती माहिती.
त्याची बायको आली, तुझी बायको आली, मग कसं व्हायचं तुमचं? असं प्रेम राहील का मग कायम?
पाहू, राहिलं तर राहील ना, आता काय बायको आलं बायको करून दे.
तुला येते बाई बनवतो मॅगी? अगं बाई, कपड्याला पुसतंय तुझ्या.
मग का आता जाऊन दे, मला डोकं नको खाऊ, मी तू व्हिडिओ नको काढू. बस आता बंद कर, आता आता बंद कर.
बघितलं का भावासाठी मॅगी बनवते? बघितलं भावाचं प्रेम किती आहे? बघितलं? बघा, भाऊ झोपलेला आहे अजून. दुपारचे वाजले 2. भाऊ काय उठला नाही झोपेतनं वरती. त्याला जेलमध्ये झोपायलाच नाही भेटलं. तर जेलमध्ये ना खूप छोटीशी जागा होती आणि त्यात खूप मुलं होते जेलमध्ये. मग त्याला काय व्हायचं, झोप नव्हती पूर्ण होत. ठीक आहे, मग तो काय घरी आला ना, मी पण काय बोलत नाही, झोप म्हणते, जाऊ झोपू दे त्याला, आराम करू दे. 3 महिने झोपला नाही तो. तो म्हणतो मम्मी झोपच येत नव्हती, मच्छर आणि फॅन बाहेर होता म्हणे, फॅनची हवा नाही काय नाही, झोप नव्हती येत. आणि नेमकी उन्हाळा इतका आहे, गरम इतकं होतंय की आपण इथे घरात राहून आपल्याला गरम इतकं होतंय. तर मग आता काय आहे, भावाची सेवा करायची आहे की नाही? त्या मॅगीन जा तुझ्या भावाला घेऊन.
तर लाडू झाली आहे रेडी. हे बघा लाडू, ते नवीन बुटं घालून सारखीच मग करतीये ते लाईट. आणि इकडे आमची आई पण तयार झाली आहे. हे बघा आमची आई पण बघा नवीन नवीन छान साडी घातली आहे. हे बघा. आणि आज खूप स्पेशल आहे, ठीक आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, खूप स्पेशल व्हिडिओ होणार आहे. आणि आज <laughs> आमच्या आईची इच्छा पूर्ण होणार आहे, हो की नाही? माझ्या आईची इच्छा पूर्ण होणार आहे आज. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा. चला चल की, हां काय रे, चल ना.
बरं नाही वाटत मला.
नाही बरं वाटत तर याला पाय दुखतात आहे ना, मग हा याला बोले चल आमच्या बससोबत, तर तो हा काही येत नाही आहे. ठीक आहे चला मग आपण जाऊया. मी पण झाली आहे रेडी, हे बघा. तर मग चला आता आपल्याला जायचं आहे एका ठिकाणी, ठीक आहे. आणि माझी आई मला आल्यापासून म्हणतीये, तर मी म्हटलं आई मी तुला मी जाण्याच्या अगोदर नक्की तुला त्या ठिकाणी घेऊन जाईन. तर तिची ती इच्छा माझ्या आईची मी पूर्ण करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. चला तर इकडे मोठा दादा होतोय तयार बघा आमचा.
म्हणजे टाकूच नको बिलकुल.
त्याच्याकडे कॅमेरा केला, माझा मोबाईल हिसकून घेतला लगेच.
नको नाही मम्मी राव, नको टाकू राव.
नाही टाकणार, नाही टाकणार, नाही टाकणार, नाही टाकणार,
अगं मम्मी राव ऐक ना, नको ना, खरंच नको, नाही नको करू राव माझ्यासमोर.
तुला नाही घेणार.
मग हे आता काय केलंय?
आमचा दादा हे माझा, हा माझा लहान पोरगा, हा माझा पोरगा लय छान आहे, हा माझा लय सभ्य पोरगा आहे, तो खूप आगाव आहे.
तू रील मारून दे
हा त्याला अजिबात, त्याला मित्रांसंग आवडतं, मित्रांसंग.
मी व्हिडिओ काढत नाही, रील बिल काहीच काढत नाही मी.
हात नको लावू माझ्या फोनला, हात नको लावू.
टाकत नाही व्हिडिओ टाकले ना तू बघ फक्त मग.
हा फोनला हात नाही लावायचा माझ्या. त्याला व्हिडिओ आवडत नाही, त्याच्यामुळे तो व्हिडिओमध्ये येतच नाही. मला ओरडतो माझा व्हिडिओ घेऊ नको.
जाऊन दे आता काय करणार.
हे बघा लाडो गाणं म्हणतीये बरं का. हा बोल. बोलता नाही येत ना लाडोला, अजून बोलता नाही येत ना. तर आता आम्ही निघालो आहे, हे बघा. तरी ही दोघं पण पुढे चालली आहेत माझी मुलं. आम्ही आलो आहे स्वामी समर्थ रेस्टॉरंटमध्ये, हे बघा. चला हे बघा आम्ही आलो आहे आता. बघा बघू आईला काय आवडतं ते आपण आज ऑर्डर करणार आहे. आणि <laughs> काय घ्यायचं काय खायचं?
रेस्ट.
आमच्या आईला खायचे आहे राईस प्लेट. ठीक आहे. तर चला, हे इकडे बसले आहेत. लाडो हाय हाय.
त्याला माहित असेल ना हॉटेल गाड्याचं.
तर हे बघा, आमच्या आईला राईस प्लेट खायची होती. आई सगळं खा बरं का. अजून एक घेऊ. हा,
हा.
तू जाड झाली पाहिजे. सगळे म्हणतात आई खूप बारीक आहे.
या जेवायला.
या जेवायला बोल.
या जेवायला.
आईला ना असं वेगवेगळ्या भाज्या खायला खूप आवडतं, म्हणून तिला खायची होती, खूप दिवसापासून बोलत होती. कशी आहे भाजी? छान आहे भाजी. कशी आहे भाजी? छान आहे. तर इकडे ही पण जोडी आलेली आहे. हाय हाय कर. तर आता आम्ही निघालो आहे. आई, पोट भरलं का?
हा, झालं ना. खूप छान होतं.
हां,
व्यवस्थित जेवण केलं.
पोट भरलं ना मग? हां, अच्छा, चला.
हा, पोट भरलं.
तर रात्रीचे वाजले आहे 11 आणि आम्ही आलो आहे घरी. तर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा. Bye bye. <laughs> Bye bye.
कुठे आहे तू?